आणि आम्ही म्हणतो मराठी महापौर होणार, ते म्हणतात हिंदू महापौर होणार. मग देवेंद्र फडणवीस हिंदू आहेत की नाही हा पहिला माझा त्यांना प्रश्न आहे. जरा तपासून बघा, काही तपासायचं असेल तर. नाही नाही, म्हणजे डोकं वगैरे काय बर्थ सर्टिफिकेट वगैरे असं मी म्हणतोय. आम्ही अस्सल मराठी बोलणारे देशभक्त हिंदू आहोत. आणि राजने आज अप्रतिम मांडणी केली. राज, तू जे सांगितलं की पोट भरून जेवण तुम्हाला देणार आहे, आता एवढं पोट भरल्यानंतर किंवा पोट तिडकीने त्यांनी सांगितल्यानंतर पोटाला तड लागून उपयोग नाही, डोक्यात तिडीक गेली पाहिजे. आणि ती जर जाणार नसेल तर मग छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही, जय भवानी जय शिवाजी बोलण्याचा आपल्याला अधिकार नाही. आणि आजच्या सभेचं हे वैशिष्ट्य आहे, जसं आपल्या सगळ्यांच्या मनात आजपर्यंतचा शिवसेनेचा इतिहास माहिती आहे, तसंच मला ती पहिली सभा मलाही आठवते. मी इथे खालीच माच्या मांडीवरती बसून ती सभा बघितली होती. समोर आजोबा होते, बाळासाहेब होते, श्रीकांतजी होते. काय बोलणं ऐकायला येत होतं, पण कशासाठी नेमकं काय चाललंय, मराठी माणसावरती अन्याय होतं म्हणजे नेमकं काय होतंय हे कळण्याचं वय नव्हतं. आणि आज या सगळ्या गोष्टीची जाणीव होते. काय योगायोग आहे की त्यावेळेला मी इथे समोर बसलो होतो, आज आमच्या खांद्यावरती धुरा आलेली आहे. आज सगळ्यांना कळलं असेल की ठाकरे बंधू एकत्र का आले. आणि जयंतराव, भावकी एक झालेली आहे, आता गावकी पण एक होते.